Kolhapur मेडिकल असोसिएशनच्या वतीनं 1 आणि 2 नोव्हेंबर रोजी कोल्हापुरात वैद्यकीय परिषद होणार आहे. त्यातून Kolhapur परिसरातील डॉक्टरांना वैद्यकशास्त्रातील नव्या घडामोडी, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि नव्या संशोधनाची ओळख होईल. या परिषदेत अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तज्ज्ञ डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती केएमएचे अध्यक्ष डॉक्टर RM Kulkarni यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur मेडिकल असोसिएशन ही शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षात प्रवेश करते. या संस्थेच्या वतीनं दरवर्षी केएमए कॉन परिषद आयोजित केली जाते. त्यातून डॉक्टरांना वैद्यकशास्त्रातील नवतंत्रज्ञान आणि नव्या संशोधनाची माहिती दिली जाते. यावर्षी 1 आणि 2 नोव्हेंबर रोजी हॉटेल सयाजीमध्ये ही परिषद होणार आहे. या परिषदेत देशविदेशातील प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन होईल. सर्व पॅथींचा समावेश असणारी मार्गदर्शनपर व्याख्यानं, परिसंवाद, चर्चासत्र आणि प्रश्नोत्तरं होणार आहेत. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे rheumatologist doctor MB Agarwal, neurologist doctor Satish Khadilkar, ऑस्ट्रेलियातील क्रिटिकल केअर तज्ज्ञ डॉक्टर उमेश शहा, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर MJ कर्णे, वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया पुराणिक यांच्यासह अनेक नामवंत डॉक्टर या परिषदेसाठी कोल्हापुरात येणार आहेत. रविवारी सायंकाळी डॉक्टर आणि जनतेसाठी खुला आरोग्य संवाद होईल. त्यामध्ये मधुमेह आणि आहार, हृदय आणि स्वस्थता या विषयावर चर्चासत्र होईल. या चर्चासत्रात आहार तज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ दीक्षित, योग तज्ज्ञ डॉक्टर सनप्रसाद विनोद आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर IB Vijayalakshmi विचार मांडतील. हा परिसंवाद सर्वांसाठी खुला आहे, असं डॉक्टर संदीप पाटील यांनी सांगितलं. असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा डॉक्टर अतुल जोगळेकर जीवन गौरव पुरस्कार यंदा डॉक्टर सतीश पत्की यांना देण्यात येणार आहे, असं डॉक्टर अरुण धुमाळे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला doctor AB Patil, doctor Rajendra Chinchanikar, doctor Sharad Topkar उपस्थित होते.